नमस्कार, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण हरभऱ्याच्या वाळलेल्या पानांची सुक्की भाजी बनवायची आहे. ही भाजी तोडायची कशी, सुकवायची कशी, ही सगळी प्रोसिजर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकते. आणि ह्या भाजीची गरगटा भाजी पण खूपच छान लागते बरं का, त्याची पण रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. तर ही रेसिपी आपण बघायची आहे बघा सुक्या भाजीची. ह्याची गरगटा भाजी पण बनवते ती आणि सुक्की भाजी पण बनवते ती. तर बघू शकता ही अशी भाजी असते हरभऱ्याची सुक्या पानांची. ही भाजी तयार करताना की नाही मी मिक्सरचा वगैरे वापर करत नाही बरं का, असंच जाडसर वाटलेलं टाकलं की नाही भाजीमध्ये खूप चविष्ट होते भाजी. तर उखळीमध्ये हिरव्या मिरच्या मी एक 4-5 कट करून टाकले त्या हातानं आणि लसूण घेतला. लसूण थोडासा भाजून घेतलेला मी गॅसवरती, तो सोलून घेतलाय आणि त्याच्या पाकळ्या टाकल्यात एक 8-9. असं जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे फक्त, पेस्ट वगैरे करायच्या नादाला लागायचं नाही, असंच मस्त लागतं. तर बघू शकता तुम्ही मी असं बारीक केलेलं आहे बघा, अशा पद्धतीने बारीक करायचं म्हणजे खूप चविष्ट भाजी होत्या. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली कडकडीत गरम करून घ्यायची सगळ्यात आधी. नंतर ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं. जिऱ्यामुळे खरी तर चव लागते बरं का ही भाजी, त्यामुळे जिरं टाकायला विसरायचं नाही. जिरं टाकायचं, जिरं चांगलं फुलवून घ्यायचं. मग ह्यामध्ये आपण जे बारीक केलेलं वाटण आहे का नाही ते टाकून घेऊया. हे तयार केलेलं वाटण चांगलं भाजून घ्यायचं. आता हे वाटण भाजले, ह्यामध्ये आपण जी भाजी घेतलेली आहे हरभऱ्याची ती टाकूया डायरेक्ट आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूया 2 चमचा. हे सगळं आता तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालेलं आहे. ह्यामध्ये आता पाणी टाकायचं नाही जास्त बरं का, थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकायचा, त्याच्यावरतीच ही भाजी शिजत्या आणि कवळी पानं असल्यामुळे लगेचच वाफलत्या ही भाजी, त्यामुळे जास्त पाणी टाकायची काही गरज नाही. पाणी टाकून आणखीन एकदा मिक्स करून घेऊया आणि ह्यावरती एक प्लेट झाकायची आणि एक 5 ते 6 मिनिटं मंद आचेवरती अशीच भाजी शिजवायला ठेवून द्यायची. 5 ते 6 मिनिटच लागते, ती जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला. तर बघू शकताय भाजी आपली शिजलेली आहे, मस्त असा घरामध्ये वास सुटलेला आहे ह्या भाजीचा, वासानेच अशी खाऊ वाटते भाजी ही बरं का, भाकरी बरोबर खायची खूप टेस्टी लागते. आता ह्या भाजी बरोबर खाण्यासाठी आपल्याला ज्वारीची भाकरी करायची आहे, तर चला ज्वारीची भाकरी करूया. उतवणीवरची भाकरी केलेली आहे बरं का ज्वारीची, खूप मस्त लागते ह्या भाजी बरोबर.
मी माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांची खूप साऱ्या रेसिपी टाकलेल्या आहेत. ह्या हरभऱ्याच्या भाजीची गरगाटा भाजीची रेसिपी पण टाकल्या बरं का, खूप मस्त लागते ती पण भाजी. करडईची भाजी असते का नाही त्याची पण गरगाटा भाजी बनवल्या. अशा खूप प्रकारच्या वेगवेगळ्या गरगाटा भाजीची पण रेसिपी टाकलेल्या आहेत. त्या सगळ्या रेसिपीच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा. आणि तुम्हाला ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची सुकवून केलेली सुक्की भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच नवीन छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.